हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचे स्वागत आहे Ashwini fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला साधी सलवार पॅन्ट कशी कटिंग करायची आणि कशी सोप्या पद्धतीने शिवायची हे अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी माप देणार आहे. तर इथे पूर्ण उंची चाळीस इंच, सीट घेर बेचाळीस इंच आणि चौदा इंच आपलं बॉटम आहे. एवढे तीनच आपल्याला मापं लागणार आहेत. तर आपल्याला मोठ्यांसाठी साडेसात इंच वजा नेफा करायचा आहे, म्हणजे चाळीस इंचामधून आपल्याला साडेसात वजा करायचे आणि मग माप टाकायचं आहे. तर इथे चाळीस इंच आहे, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेतले म्हणजे एक्केचाळीस इंच मी मार्किंग केले. आता सीट घेरचा निम्मा घ्यायचा आपल्याला. तर सीट घेरचा निम्मा बेचाळीस इंच, बेचाळीसच्या निम्मा घ्यायचा, त्याच्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. पुन्हा सीट घेरचा सहावा म्हणजे सीट घेर बेचाळीस भागिले सहा करायचे, सात इंच, त्याच्यामध्ये दोन इंच मा एक्स्ट्रा घ्यायचे म्हणजे नऊ इंचावर मी मार्किंग केले. पुन्हा इथे बॉटम चौदाच्या निम्मा घेतला आहे म्हणजे सात इंचावर मी मार्किंग केले आणि अशा पद्धतीने मी सगळं जोडून घेऊन पुन्हा कट करून टाकले. बघा, खूप सोपी अशी पद्धत आहे. हे बघा, हे मी पूर्ण कट केले आणि आता आपल्याला नेफा काढायचा आहे. तर इथून मी सरळ कट करते म्हणजे आपला कपडासुद्धा जास्त वेस्ट जाणार नाही. तर बघा, एवढा असा कपडा शिल्लक राहिला आहे, म्हणजे एक दीड वर्षाच्या मुलीची सहज फ्रॉक होऊन जाईल एवढा असा कपडा शिल्लक राहिला आहे. फक्त अडीच इंचाचा अडीच मीटरच कपडा होता, म्हणजे जेवढा ड्रेस मटेरियलमध्ये आपला कपडा येतो तेवढाच आहे. तर बघा, ही क्रॉसमध्ये अशा पद्धतीने आपल्याला नेफा काढायचा आहे. तर बघा, मी इथे पूर्ण अशी टिप मारून घेते. बघा, पूर्ण अशी आपल्याला टिप मारून घ्यायची आणि पुन्हा वरतून आपल्याला दाब शिलाई द्यायची. आणि जो एक्स्ट्राचा आहे तो आपण कट करून टाकू. तर हे झालं आपलं आयताकृती. त्याच पद्धतीने आपल्याला दुसरंसुद्धा करायचं आहे. बघा, हे दोन्ही मी तयार करून घेतलेत. आता दोन्ही एकावर एक ठेवायचेत, आपल्याला नेफा काढायचा आहे. तर बघा, नेफ्यासाठी आपल्याला व्यवस्थित कपडा दोन्ही व्यवस्थित एकावर एक आहेत का नाही ते बघायचं आहे. तर इथे नेफाचे निम्म घ्यायचं आहे आणि प्लस आपल्याला म्हणजे नेफा आहे बेचाळीस इंच, तर एकवीस इंच प्लस आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे, म्हणजे एकवीसमध्ये तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथे नेफ्याचा सहावा भाग म्हणजे सात इंच आणि प्लस दोन इंच आपल्याला ह्याच्यासाठी घ्यायचं आहे, वरच्या नॉडसाठी.
आता हे मी पूर्ण कट करून घेतले. ते इथे आपल्याला थोडासा एक दीड इंचाचा कपडा कमी पडला आहे, तर मी इथे बघा जॉईंट करणार आहे. तर इथे मी एक दीड इंचाचा कपडा असा जॉईंट करणार आहे. तर बघा इथे पहिल्यांदा आपल्याला ही पट्टी जॉईंट करून घ्यायची आणि एक शिलाई मारून पुन्हा आपल्याला दाबटीप मारून घ्यायची. त्याच पद्धतीने आपल्याला ह्याला सुद्धा करायचे. आणि आता हे एकावर एक ठेवून आपल्याला दोन्ही साईडला टिप मारून घ्यायची. बघा बघा इथे दोन्ही दोन्ही साईडने मी टिप मारून घेतली. आता आपल्याला अर्धा इंच फोल्ड करून वरती आपल्याला म्हणजे पाव इंच फोल्ड करून पुन्हा एक इंचाची आपल्याला नॉडसाठी पट्टी हे करायची आणि टिप मारून घ्यायची. बघा मी इथे एक इंचाची टिप मारून घेते. पहिले पाव इंच फोल्ड केला आणि पुन्हा एक इंचावर फोल्ड मारून अशी टिप मारून घ्यायची. बघा आता हे आपल्याला नॉडसाठी इथे जी आपण टिप मारली होती तिथे खोलायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला नॉडसाठी ही एक हे बघा खूप सोपे असं आहे. इथे नॉडसाठी आपल्याला झाली. पुन्हा इथे आपल्याला व्यवस्थित एकावर एक धरून आपल्याला टीप जी मारली आपण नेफ्याची तिथे एकावर एक धरून आपल्याला साईडला क्रॉसमध्ये थोडीसं कट द्यायचं आहे. आता इथे आपल्याला जी खालची आहे बघा, जी आपण पॅन्टचं कटिंग केलं होतं तिथे आपल्याला दोन्ही म्हणजे मागची आणि पुढची दोन्ही आपल्याला टीप मारून घ्यायची. हे बघा हे अशा पद्धतीने झालेलं आहे. आता इथे आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्या. तर चुन्या आपल्याला जिथे आपली टीप मारली आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने चुन्या टाकून घ्यायच्या. बघा मी पहिले मागच्या साईडला चुन्या टाकून घेतल्या. दोन तुम्ही दोन दोन टाकले तरी चालतील किंवा एक एक टाकले तरी चालेल, पण आपल्याला पुढे जास्त साधी सलवार आहे म्हटल्यावर पुढे जास्त आपल्याला चुन्या टाकायच्यात. बघा चुन्या दोन्ही चुन्या समोरासमोर आल्या पाहिजेत अशा पद्धतीनेच आपल्याला चुन्या टाकून घ्यायच्यात. बघा मी इथे अंदाजे सात ते आठ चुन्या टाकलेल्या आहेत. बघा नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सोपी पद्धत आहे बघा. आता इथे जे आपण मागच्या चुन्या टाकल्या तिथे आपल्याला मागचा भाग असा जोडून जिथे टिपावर टीप ठेवायची आणि व्यवस्थित आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे कुठेच आपले कमी जास्त होणार नाही बघा. आणि जिथे आपण नेफ्याला कट दिलाय तिथपर्यंतच आपल्याला शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता तसंच आपल्याला ह्या साईडचं सुद्धा करायचं आहे. बघा, दोन्ही साईडला मी टिपा मारून घेतल्यात. आता आपली पुढची बाजू राहिली आहे, तर पुढची बाजूसुद्धा आपल्याला एकावर एक टिपावर टीप ठेवूनच आपल्याला मारायची. जर एखादी चुनी कमी पडली असेल तर तुम्ही ती हे पण करू शकता, वाढवू शकता, किंवा जास्त झाली असेल तर तुम्ही कमीसुद्धा करू शकता. तर इथे बघा, माझ्याकडं कॅनव्हास आहे तर मी कॅनव्हासच लावणार आहे. इथं आपली मगाशी एक पट्टी शिल्लक राहिली होती, त्याचे मी दोन भाग केले आणि खाली बॉटमला आपल्याला कॅनव्हास लावायचे. ज्यांच्याकडं बॉटम पट्टी असेल त्यांनी बॉटम पट्टी लावली तरी चालेल, पण माझ्याकडे आता बॉटम पट्टी नाही आहे म्हणून मी कॅनव्हास लावणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी कॅनव्हास लावलेला आहे. त्याच्यावर आपल्याला दाब ठेवून टिप देऊन घ्यायची, पुन्हा एक आतमध्ये दुमड मारून पुन्हा एक टिप देऊन घ्यायची. हे बघा, खूप छान अशी फिनिशिंग आली आहे. तर इथे तुम्ही असा राऊंडमध्ये सुद्धा तुम्ही डिझाईन करू शकता बॉटमला. तर बघा, मी अशा पद्धतीने राऊंडमध्ये डिझाईन केली. तसंच आपण दुसऱ्या बॉटमला सुद्धा करून घेऊ. बघा, त्याच्यानंतर आता फिटिंग करायची आहे. तर इथे मी अर्धा एक इंचाची तुम्ही फिटिंग करू शकता. तर बघा, माझी पूर्ण अशी फिटिंग झालेली आहे पॅन्ट. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की मला सांगा कमेंटमध्ये.